श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. दोन सप्टेंबरला आहे पिठोरी अमावस्या, म्हणजेच श्रावण महिन्याची अमावस्या. श्रावण महिना जो आहे तर तो संपणार आहे आणि भाद्रपद महिन्याला सुरुवात होणार आहे. योगायोग म्हणजे अमावस्येच्या दिवशीच श्रावणी सोमवार सुद्धा आहे. शेवटचा श्रावणी सोमवार आणि ही पिठोरी अमावस्या एकत्र आलेली आहे आणि या अमावस्येला सोमवती अमावस्या असे सुद्धा म्हटले जाते. अमावस्येच्या दिवशी आपण जर काही उपाय केले, काही तोडगे केले तर निश्चितपणे त्याचे आपल्याला चांगले असे फळ मिळत असते. अमावस्येच्या दिवशी आपण माता लक्ष्मीची विधिवत जर पूजा केली तर माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न राहते आणि आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी येते. परंतु या दिवशी जर आपल्याकडून नकळतपणे काही चुका झाल्या तर मात्र याचे दुष्परिणाम जे आहेत तर ते आपल्याला भोगावे लागतात. तर त्यापैकीच आपल्याला या दिवशी काही पदार्थ खाणे आपल्याला टाळायचे आहे. कोणी जर तुम्हाला आग्रह करून काही पदार्थ खायला देत असेल तर चुकूनही हे पदार्थ खायचे नाहीत. तसेच आपल्याला या दिवशी घरामध्ये सुद्धा काही वस्तू खरेदी करून आणायच्या नाहीत. तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. या दिवशी आपल्याला काही पदार्थ खाणे हे टाळायचे आहे, कारण वर्षभरातील काही तिथी या अशा असतात की हे जे दिवस असतात तर ते तंत्रमंत्र यासाठी अतिशय प्रभावी असतात. तसेच सिद्धी प्राप्त करण्यासाठी सुद्धा हे दिवस खास मानले जातात. आणि म्हणूनच आपल्याला काय करायचं आहे तर या दिवशी खास करून आपले शत्रू जे आहेत किंवा आपल्याबद्दल ज्यांच्या मनामध्ये वाईट भावना आहे तर अशा व्यक्तींकडून आपल्याला काही गोष्टी घेऊन खाणे टाळायचं आहे. मग यामध्ये अगदी आपल्या जवळचे सुद्धा लोक येतात की ज्यांना आपलं चांगलं जे आहे तर ते बघवत नाही. तर अशा कोणत्या वस्तू आहेत तर त्यापैकी सर्वात महत्त्वाची वस्तू आहे ती म्हणजे पांढरी मिठाई किंवा दही भात किंवा खीर. कोणी जर तुम्हाला खूप आग्रह करून पांढरी मिठाई खायला देत असेल तर या दिवशी ही चुकूनही खाऊ नका. जर तुम्हाला ती कोणी प्रसाद आहे असं म्हणून दिली तर मग ती तुम्ही घ्या आणि एखाद्या झाडाखाली ठेवून द्या. आता मंदिरामध्ये जर तुम्हाला पांढरी मिठाई दिली गेली तर इथे तुम्हाला कोणीही काहीही नुकसान करत नाही, त्यामुळे तुम्ही मंदिरामध्ये प्रसाद जो आहे तर तो पांढऱ्या रंगाचा असेल, पांढरी मिठाई असेल तर नक्कीच खाऊ शकता. परंतु आपल्याला कळतं बॉडी लँग्वेजवरून की या व्यक्तीच्या मनामध्ये आपल्याबद्दल वाईट भावना आहे, तर अशा व्यक्तीकडून मात्र आपल्याला पांढरी मिठाई किंवा पांढरी खीर किंवा दही भात हे घेऊन चुकूनही खायचं नाही. कारण पांढऱ्या वस्तू अशा आहेत की यावरती ज्या काही नकारात्मक गोष्टी आहेत, ज्या काही नकारात्मक बाधा आहेत तर त्या लवकर क्रिया करतात आणि म्हणून आपल्याला हे टाळायचं आहे. यानंतर आहे ते म्हणजे चहा किंवा कॉफी. आपल्याला ज्या व्यक्तीबद्दल संशय आहे, ज्या व्यक्तीबद्दल आपल्याला माहीत आहे की ही व्यक्ती अशी आहे की आपल्या तोंडावरती गोड बोलते, परंतु या व्यक्तीच्या मनामध्ये मात्र आपल्याबद्दल कपट भावना आहे किंवा या व्यक्तीला आपले चांगले झालेले बघवत नाही आणि अशी व्यक्ती जर तुम्हाला या दिवशी चहा पिण्याचा किंवा कॉफी पिण्याचा आग्रह करत असेल तर तुम्ही स्पष्टपणे नाही म्हणा, परंतु अशा व्यक्तीकडून कधीही चहा आणि कॉफी घेऊन आपल्याला प्यायचं नाही. यानंतर आहे ते म्हणजे पान, म्हणजे जे विड्याचं पान आहे ज्याला खाऊचं पान म्हटलं जातं, तर यावरती सुद्धा नकारात्मक क्रिया पटकन होते. त्यामुळे कुणी जर तुम्हाला खाऊचं पान या दिवशी खायला देत असेल तर ते सुद्धा खाणे तुम्हाला टाळायचं आहे. त्याप्रमाणेच लवंग, हिरवी वेलची, तर यासुद्धा पदार्थांवरती या ज्या वाईट बाधा आहेत तर त्या पटकन होत असतात आणि म्हणून आपल्याला लवंग वेलची घेऊन सुद्धा इतरांकडून खाणे टाळायचे आहे. तुम्ही घरामध्ये खाऊ शकता, असं नाही की घरामध्ये या वस्तू खायच्या नाहीत, घरामध्ये तुम्ही या सर्व वस्तू खाऊ शकता, परंतु जर तुम्हाला अशा व्यक्ती ज्यांच्याबद्दल आपल्या मनामध्ये शंका आहे की ही व्यक्ती आपल्याबद्दल वाईट चिंतणारी आहे किंवा जे आपले दुश्मन आहेत, जे आपले शत्रू आहेत, तर अशा व्यक्तीकडून या ज्या गोष्टी आहेत तर त्या खाणे आपल्याला टाळायचं आहे. त्याचप्रमाणे या दिवशी घरामध्ये काही भाज्या आपल्याला बनवायच्या नाहीत आणि खायच्या सुद्धा नाहीत. यामध्ये प्रामुख्याने आहे मांसाहार, त्यानंतर कांदा लसूण वर्ज्य करायचा आहे. यानंतर आपल्याला या दिवशी कोबी, वांगी, बीट, मुळा, बटाटे, लाल भोपळा, गाजर ज्या लाल रंगाच्या भाज्या आहेत तर त्यासुद्धा खायच्या नाहीत. तसेच उडीद डाळ, मोहरीचे तेल, काळे चणे तर याचे सेवन करणे सुद्धा वर्ज्य करायचं आहे. त्याचप्रमाणे या दिवशी आंबट पदार्थ जसं की दही, लोणचे तर हे सुद्धा खाणे आपल्याला टाळायचे आहे. आपण जर अमावस्येला मांसाहार केला किंवा तामसिक अन्नपदार्थ खाल्ले तर हे अशुभ मानले जाते आणि याचा परिणाम जो आहे तर तो आपल्या कुंडलीवरती नकारात्मक परिणाम होत असतो. तसेच आपण या भाज्या खाल्ल्या तर माता लक्ष्मी जी आहे तर ती सुद्धा नाराज होत असते, म्हणूनच या भाज्या खाणे सुद्धा आपल्याला टाळायचे आहे. अमावस्येच्या दिवशी आपल्याला काही वस्तू या घरामध्ये सुद्धा आणायच्या नाहीत. तर या वस्तू कोणत्या आहेत तर बघा, ज्या ठिकाणी लक्ष्मी माता येत असते तर त्या पाठोपाठ तिची बहीण अलक्ष्मी म्हणजे गरिबी, दरिद्री जिला आपण अवदसा म्हणतो तर ती सुद्धा येत असते. परंतु ज्या ठिकाणी अलक्ष्मी आहे म्हणजे ज्या घरामध्ये दरिद्रता आहे तर त्या घरामध्ये मात्र माता लक्ष्मी ही कधीही येत नाही. ज्याप्रमाणे अमावस्येच्या दिवशी दानधर्म करणे हे अत्यंत चांगले मानले जाते, यामुळे आपल्याला पुण्य मिळते, त्याचे विशेष असे फळ मिळते. तर त्याचप्रमाणे काही वस्तू ज्या आहेत तर त्यासुद्धा आपल्याला घरामध्ये चुकूनही आणायच्या नाहीत. या दिवशी आपण शिदा जो आहे तर तो सुद्धा ब्राह्मणाला देत असतो. मग यामध्ये गव्हाचं किंवा ज्वारीचं पीठ, तेल, मीठ, त्यानंतर सुक्या वाळलेल्या मिरच्या, तर या ज्या गोष्टी असतात तर या गोष्टी येत असतात. तर या गोष्टी तुम्ही शिदा म्हणून किंवा दान म्हणून एखाद्याला देऊ शकता.
तसेच या दिवशी तुम्ही एखाद्याला वस्त्रदान सुद्धा करू शकता. गरीब गरजू व्यक्तींना आपण या दिवशी कपडे दान करू शकतो. परंतु बघा, आपल्याला काही वस्तू घरामध्ये आणायच्या नाहीत, त्यामध्ये आहे ते म्हणजे मीठ. मीठ जे आहे तर ते आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये अनन्यसाधारण महत्त्वाचे आहे, कारण मिठाशिवाय जेवण नाही असं म्हटलं जातं. आणि आपल्या घरातील जे मीठ आहे तर ते माता लक्ष्मीचे प्रतीक असते आणि घरातील मीठ हे कधीही संपू देऊ नये. म्हणजे जोपर्यंत घरामध्ये मीठ आहे तर तोपर्यंतच आपल्याला नवीन मीठ जे आहे तर ते आणायचे आहे. तसेच आपली जी मिठाची भरणी असेल किंवा ज्यामध्ये तुम्ही मीठ ठेवता तर ते जे भांडं आहे तर ते कधीही रिकामं होऊ द्यायचं नसतं. त्यातील मीठ संपत आले की लगेच आपल्याला त्यामध्ये नवीन मीठ जे आहे तर ते भरायचे असते. ज्योतिषशास्त्रामध्ये सुद्धा मिठाला अतिशय महत्त्वाचे स्थान देण्यात आलेले आहे. आर्थिक समस्या नष्ट व्हाव्यात म्हणून मिठाचे काही उपाय सुद्धा केले जातात. तसेच मिठामुळे नकारात्मकता जी आहे तर ती सुद्धा नष्ट होते आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार राहतो. तसेच राहू आणि केतूचे जे काही नकारात्मक प्रभाव आहेत तर ते सुद्धा कमी करण्यासाठी मिठाचा वापर जो आहे तर तो केला जातो. आणि याच मिठामध्ये तीन लवंगा टाकून जर आपण आपल्या घरामध्ये हे मीठ ठेवलं तर घरामध्ये सुख शांतता राहते. तर एवढं महत्त्व या मिठाला आहे. आणि मिठाचे उपाय जे आहेत तर ते सुखसमृद्धीसाठी सुद्धा केले जातात, परंतु चुकूनही आपल्याला मीठ जे आहे तर ते खरेदी करून या दिवशी आणायचं नाही. यानंतर आहे ते म्हणजे झाडू किंवा केरसुनी. घराची स्वच्छता करण्यासाठी आपण झाडू वापरतो, केरसुनी वापरतो, परंतु अमावस्येच्या दिवशी आपल्याला चुकूनही ती खरेदी आणायची नाही, खरेदी करून घरामध्ये आणायची नाही. कारण बघा, समुद्र मंथनातून जी रत्ने बाहेर पडली तर त्यासोबत अलक्ष्मी सुद्धा आली आणि अलक्ष्मी जी आहे तर ती अशुभाची, दुर्भाग्याची देवता मानली जाते. घरामध्ये अलक्ष्मी येऊ नये म्हणूनच आपण लक्ष्मीच्या साहाय्याने म्हणजे केरसुनीच्या साहाय्याने आपल्या घराची स्वच्छता करत असतो. परंतु आपल्याला ही केरसुनी अमावस्येच्या दिवशी जर तुम्ही विकत घरी आणत असाल तर लक्ष्मी माता जी आहे तर ती नाराज होते. यानंतर आहे ते म्हणजे तेल. तेल जे आहे तर ते खरेदी करून या दिवशी घरी आणू नये, तसेच तेलाने मालिश जे आहे तर ते करू नये असे सांगितले जाते. आणि लोकमान्यता अशी आहे की अमावस्येला पितरांसाठी श्राद्ध तर्पण केले जाते. तसेच अमावस्या जो आहे तर तो चंद्राच्या संक्रमणाचा काळ मानला जातो. या दिवशी नकारात्मक ऊर्जेचा संचार जास्त असतो म्हणून तेल जे आहे तर ते आणू नये. यानंतर आहे ते म्हणजे कणिक किंवा धान्य. अमावस्येच्या दिवशी तुम्हाला धान्यसुद्धा खरेदी करून घरी आणायचं नाही किंवा तुम्ही जर आटा आणत असाल किंवा दळण जे आहे तर ते सुद्धा दळून आणू नये. धनधान्याचा संबंध जो आहे तर तो लक्ष्मी देवीशी आहे आणि जर तुम्ही अमावस्येच्या दिवशी या गोष्टी घरामध्ये आणत असाल तर पितृदोष लागू शकतो. कारण ही जी अमावस्या तिथी आहे तर ती पितरांना समर्पित असते आणि आपण जे काही धान्य किंवा पीठ जर या दिवशी घरात आणले तर त्याचा लाभ जो आहे तर तो आपल्याला मिळत नाही, तर ते सर्व पितरांना समर्पित होत असते. म्हणून या दिवशी आपल्याला दळण दळून आणणे किंवा धान्य आणणे तर हे सुद्धा टाळायचे आहे.
तसेच ज्या काही पूजेसाठी लागणाऱ्या वस्तू असतात, आपण जी रोजची पूजा करतो किंवा एखाद्या शुभकार्यासाठी ज्या वस्तू लागत असतात तर या वस्तूंची खरेदीसुद्धा आपल्याला अमावस्येच्या दिवशी करायची नाही. यामुळे सुद्धा आपल्या आयुष्यामध्ये विघ्न जे आहे तर ते येऊ शकते. अमावस्येला लक्ष्मी मातेची पूजा करण्याची प्राचीन परंपरा आहे, त्यामुळे या दिवशी मांस, मटण, मद्य तर अशा गोष्टीसुद्धा आपल्याला घरामध्ये आणायच्या नाहीत. या गोष्टीसुद्धा वर्ज्य मानलेल्या आहेत, कारण या गोष्टी घरामध्ये आणणे किंवा त्याचे सेवन करणे हे नुकसानकारक मानले आहे. तसेच आध्यात्मिक दृष्टीने सुद्धा ते अशुभ आहे. यामुळे देवता ज्या आहेत तर त्या नाराज होतात आणि आपण केलेल्या सत्कर्माचे जे पुण्य आहे तर ते आपल्याला मिळत नाही.